नमस्कार मंडळी, चला तर गावाकडच्या पद्धतीने एकदम झटपट सोप्या पद्धतीने भाताच्या पापड्या बनवूयात. खूप मस्त लागतात ह्या पापड्या, एकदा बनवून तर बघा. इथे आईने ह्या पापड्या बनवलेल्या आहेत, त्यामुळे तुमच्यासोबत ही रेसिपी मी शेअर केलेली आहे. एकदम झटपट आणि सोप्या पद्धतीने ह्या पापड्या तयार होतात. अगदी दहा मिनिटांमध्ये ह्या पापड्या बनवून तयार होतात. फक्त रात्री तांदूळ भिजवत घालायचा आहे आणि सकाळी उठून याच्या लगेच पापड्या बनवायला घ्यायच्या आहेत. अजिबात तांदूळ भिजवून वाळून किंवा त्याचं पीठ तयार करून आणायचं नाही. बघू शकता किती मस्त अशा पापड्या झालेल्या आहेत आणि गावाकडे भरपूर ऊन असतं, त्यामुळे पापड्या एकदम मस्त अशा वाळल्या गेलेल्या आहेत. तर बघू शकता कढाईसुद्धा अपुरी पडेल एवढ्या पापड्या ह्या दुप्पट ते तिप्पट फुललेल्या आहेत. तर तुम तुम्हीसुद्धा या पद्धतीच्या पापड्या नक्की बनवून बघा. चला तर मग आपण लगेच व्हिडिओला सुरुवात करूयात. एकदम झटपट सोप्या पद्धतीने रेसिपी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, त्यामुळे तुम्हीसुद्धा एकदम झटपट होणाऱ्या ह्या पापड्या नक्की बनवून बघा. एकदम खुसखुशीत होतात आणि तिप्पट ते चौपट ह्या पापड्या फुलतात. बघू शकता किती मस्त खुसखुशीत झालेल्या आहेत. चला तर लगेच सुरुवात करूयात. इथे मी दोन ग्लास तांदूळ रात्रभर पाण्यामध्ये भिजवत घातलेला होता. आता सकाळी यातलं पाणी काढून घ्यायचं आहे. तुम्ही इथे कोणताही तांदूळ वापरला तरी देखील पापड्या एकदम चांगल्या तयार होतील. हा रेशनचा तांदूळ आहे, मी इथे रेशनचाच वापरलेला आहे. तुम्हाला जर वाटल्यास तुम्ही इथे इंद्रायणी तांदूळ वापरला, त्यांनी सुद्धा भाताचा किंवा ज्या पापड्या तयार होतात त्याचा सुगंध खूप मस्त येतो. चला तर मग काही हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, त्याला पाट्यावरती वाटण तयार करून घेतलेलं आहे. आता तांदळातलं पाणी काढून घेतलं, गॅसवर कुकर ठेवून घेतलेला आहे. यामध्ये आता आपल्याला आठ ग्लास पाणी टाकून घ्यायचं आहे. तर दोन ग्लास इथे तांदूळ होते, तर आठ ग्लास इथे मी पाणी टाकून घेत आहे. त्यानंतर पाणी टाकून घेतलं, मिरची वाटून घेतलेली होती तीसुद्धा घेतलेली आहे. त्यानंतर एक चमचा ओवा, एक चमचा जिरे घेतलेले आहे, एक चमचा पापड खार घ्यायचा आहे आणि चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. आता हे सगळं आपल्याला याच्या कुकरमध्ये पाणी घेतलं त्यामध्ये टाकून घ्यायचं आहे, मीठ टाकायचं आणि याला उकळी आली की लगेच आपण यामध्ये धुतलेला तांदूळ टाकून घेणार आहोत किंवा भिजवलेला तांदूळ टाकणार आहोत. अशा पद्धतीच्या पापड्या नक्की बनवून बघा, खूप सोप्या पद्धतीने बनवलेल्या आहे. गावाकडे भरपूर ऊन असतं आणि ह्या पापड्या जर तुम्ही शहरामध्ये करत असाल तर एकदम सावलीमध्ये सुद्धा ह्या पापड्या सुकल्या जातात, उन्हाची सुद्धा गरज भासत नाही. चला तर सगळे तांदूळ टाकून घेतलेले आहे. कुकरचं झाकण बंद केलं होतं आणि सात ते आठ शिट्ट्या करून घेतलेल्या होत्या. तर बघू शकता अशा पद्धतीचा गाळा भात आपल्याला हवा आहे. चला तर आपला इथे भात तयार झाला. लगेच गरमागरमच इथे बनवायला घेतलेल्या आहेत किंवा तुम्ही थोडंसं कोमट करून देखील बनवून घेऊ शकता. इथे उन्हामध्ये बाज ठेवून घेत घेतली आहे. त्यासोबत इथे प्लॅस्टिकचे दोन कवर घेतलेले आहे. तुम्ही कोणतीही पिशवी इथे वापरू शकता प्लॅस्टिकची. त्यानंतर इथे पुरीचं यंत्र घेतलं आणि खाली एक पेपर घेतलेला आहे, म्हणजे पोह्यांचा वगैरे जो पेपर असतो तोच घेतलेला आहे. त्याला तेल लावून घेतलं थोडंसं, त्यानंतर त्यावरती भात टाकून घेतला. दुसऱ्या पेपरला सुद्धा थोडंसं तेल लावायचं आणि ते सुद्धा त्यावरती ठेवायचं आणि त्यानंतर आपण जशी पुरी बनवतो ना, पुरी यंत्राने वर दाब द्यायचा आणि अशा पद्धतीची आपली इथे पापडी तयार झालेली आहे. बघू शकता किती सोप्या पद्धतीने ह्या पापड्या बनवलेल्या आहेत. तुम्ही सुद्धा या पद्धतीच्या या सोप्या पद्धतीने पापड्या नक्की बनवून बघा. चला तर सगळ्या पापड्या याच पद्धतीने बनवून घेऊयात.
तर एकदम झटपट सोप्या पद्धतीने ह्या पापड्या बनवलेल्या आहेत. खायला म्हणताल तर खूप खूपच चविष्ट बनतात. बघू शकता मस्त गावाकडचं वातावरण, एकदम दुपारची वेळ आहे आणि ऊनसुद्धा भरपूर आहे. एका दिवसामध्ये ह्या पापड्या उन्हामध्ये वाळल्या जातात. त्यासोबत जर सावलीत जर वाळल्या तर हे एका दिवसामध्ये किंवा दीड दिवसामध्ये ह्या पापड्या वाळतात. तर बघू शकता सगळ्या पापड्या याच पद्धतीने बनवून घ्यायच्या आहेत. खूप मस्त ह्या पापड्या लागतात, नक्की बनवून बघा. फक्त तांदूळ रात्रभर भिजत घालायचा आणि सकाळी शिजवून आपला भात तयार करून लगेच पापड्या बनवायला घ्यायच्या आहेत. खूप मस्त ह्या पापड्या लागतात, एकदा बनवून बघा या पद्धतीने. सगळ्या पापड्या याच पद्धतीने बनवून घेऊयात. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. इतरांसोबतसुद्धा ही रेसिपीना शेअर करा. अशा पद्धतीच्या खुसखुशीत सोप्या पद्धतीच्या तांदळाच्या पापड्या नक्की बनवून बघा आणि या सावलीमध्ये सुद्धा एकदम व्यवस्थित अशा सुकल्या जातात. चला तर पापड्या इथे सगळ्या बनवून तयार झालेल्या आहेत. आता यांना उन्हामध्येच वाळून घ्यायचं आहे. झटपट ह्या पापड्या तयार होतात. भात बघू शकता किती मस्त दिसत आहे आणि असाच भात आपल्याला इथे बनवायचा आहे. जास्त पातळ असेल तर त्याला थोडंसं घट्ट करून घ्यायचं. थोडा वेळ उन्हामध्ये सुकल्यानंतर बघू शकता या पद्धतीच्या दिसत आहेत. अगदी पाच मिनटं झालेले आहे पापड्या बनवून. चला तर यांना आता पलटून टाकलेला आहे दुसऱ्याही साईडने. आता संध्याकाळी आपण यांना बघूयात. तर बघू शकता एका दिवसामध्ये ह्या पापड्या सुकल्या गेलेल्या आहेत. दुसऱ्या दिवशी तुम्हाला ह्या पापड्या ज्या आहेत त्या मी तळून दाखवते. चला तर मग आता याला असंच भरून ठेवायचं. एका दिवसामध्ये पापड्या मस्त वाळल्या गेलेल्या आहेत. तर सकाळी बघूयात सगळ्या पापड्या मस्त अशा खुसखुशीत किंवा कुरकुरीत वाळल्या गेलेल्या आहेत. कढाई ठेवली आहे गॅसवरती, तेल टाकून घेतलं. तेल गरम झालं की लगेच पापडी टाकून घ्यायची. बघू शकता कढाई भरी पापडी मस्त फुलली गेलेली आहे. तर एकदम मस्त अशा खुसखुशीत या पापड्या तयार झालेल्या आहेत. तुम्ही सुद्धा या पद्धतीच्या पापड्या नक्की बनवून बघा. थोड्या प्रमाणामध्ये अगदी अर्धा ते एक ग्लास भराच्या तुम्ही बनवून बघा कशा होतात. त्यानंतर तुम्ही जास्त बनवू शकता. मस्त झाल्या तर खूप मस्त लागतात ह्या पापड्या, सगळ्यांना आवडतात. लहानापासून मोठे ह्या पापड्या आवडीने खातात. गावाकडे ह्या पद्धतीच्या पापड्या बनवल्या जातात. चला तर मग तुम्हाला दोन तीन पापड्या इथे तळून दाखवलेले आहेत. तर इथे पापड्या बघू शकता एकदम मस्त परफेक्ट झालेल्या आहेत आणि चौपट ह्या पापड्या फुलल्या गेलेल्या आहेत. कढाईसुद्धा अपुरी पडलेली आहे, इतक्या मस्त ह्या पापड्या झालेल्या आहेत. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा. चला तर भेटूया अशाच नवनवीन रेसिपीसोबत.